डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने 100 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने निपाणीत 14 एप्रिल ते 16 एप्रिल दरम्यान शताब्दी महोत्सवाचं आयोजन. आधुनिक भारताचे पितामह, भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कर्नाटकातील निपाणीला भेट देऊन 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने निपाणीत शताब्दी महोत्सवाचा भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. येत्या 14 ते 16 एप्रिल दरम्यान या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये कर्नाटकसह केंद्रातील आंबेडकरवादी नेते व विविध घटनेचे पदाधिकारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी मोठ्या प्रमाणात सहभागी होणार असल्याची माहिती माजी मंत्री व निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. त्या निपाणी येथील हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. पुढे बोलताना आमदार म्हणाल्या की, निपाणी येथील होणारा हा बहारदार कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी या कार्यक्रमाला सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पदस्पर्श केलेल्या या निपाणी येथील पावनभूमीस आपण सहभागी व्हावं, असं आवाहन माजी मंत्री व आमदार जोल्ले वहिनी यांनी केलं. यावेळी चिकोडी जिल्हा भाजपा अध्यक्ष सतीश आप्पाजी गुड, डॉक्टर अच्युत माने, विजय मेत्राणे, राजू गुंदेशा, सचिन कांबळे, PT Kamble, Harish Sanadi, Ramesh Kamble व सुधाकर माने यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. या कार्यक्रमास चिकोडीचे माजी खासदार व जोल्ले उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले, हाल sugar chairman MP Patil, vice chairman Pawan Patil, Sankeshwar Hira sugar chairman Balasaheb Kalatti, संचालक समित सासने, प्रकाश शिंदे, रमेश पाटील, बाळासू कदम, अविनाश पाटील, महिला राज्य भाजप मोर्चा उपाध्यक्ष शांभवी अश्वत्थपूर, निपाणी नगरपालिका उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती जशराज गिरे, सिद्धू नराटे, सूरज खवरे, प्रणव मानवी, पुष्कर तारळे यांच्यासह निपाणी व परिसरातील बहुसंख्य आंबेडकर प्रेमी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत हाल शुगर संचालक श्रीकांत बणे यांनी केलं, तर कारखाना संचालक सुहास घुगे यांनी आभार मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
तर सगळ्यांना नमस्कार. आपण आज इतकं तात्काळ मीटिंग बोलवलं की रात्री 11-12 पर्यंत तुम्हाला फोन आले असतील. तुम्हाला सगळ्यांच्या मनात असेल की अच्युत माने सरांच्या मनात पण शंका आली असेल की असं का एकदम मीटिंग बोलवलं. पक्षातीत मीटिंग बोलवलं होतं सर, पक्षातीत आम्ही हे मीटिंग बोलवलं होतं, ह्याला पक्ष संबंध नाही आहे.
तर त्यावेळेला आज जितकी तुम्ही मंडळी आलाय आणि अच्युत माने सर देखील इथं आहेत, अजून कोणाला 100% लगेच सांगितल्यावर यायला पण होत नाही आहे, त्यांनी त्यांच्या कामात बिझी असतात. परंतु ह्या पूर्वभावी मीटिंगला आलं नाही तरी देखील परत हे मीटिंग होत जाणार, त्यावेळेला तुम्ही सगळेजण त्याच्यामध्ये यायचा प्रयत्न करायचा. विषय काय, सगळ्यांना मोठा क्वेश्चन मार्क आहे. विषय काय, पक्षात इथं बोलवलं बाबा आणि बोलवल्यानंतर विचारत होता पक्षाचं मीटिंग आहे काय, हे पक्षाचं मीटिंग नाही, विषय इथं आल्यावर तर सांगतो आणि सगळेजण या म्हणून आपण मेसेज वेळानं पाठवलं तरी देखील इतकी लोक आल्याबद्दल मी आपल्या जोल्ले परिवार आणि संबंध सर्व व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्हाला एक धन्यवाद आणि अभिनंदन करतो. आपण हे का बोलवलं तर आमचे अध्यक्ष तुम्हाला सांगितलं, ज्या वेळेला निप्पाणीमध्ये सर वराळ्यांच्या घरी आपल्या भारत देशाचे घटनेचे शिल्पकार, मला मराठी बोलताना जरा काहीतरी चुकल ते तुम्ही रिपेअर करून घ्यायचं, घटनेचे शिल्पकार भारताचे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्या वेळेला मी प्रत्येक वेळा भाषणामध्ये सांगतो की माझ्यासारखी एक सामान्य स्त्री 3 वेळेला आमदार होती, 2 वेळेला मंत्री होती, तर फक्त आणि फक्त ते घटनेच्या लिहिलेल्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं हे मी प्रत्येक भाषणामध्ये उल्लेख करत असतो. आपल्या देशामध्ये समानता आणण्याचा पहिला प्रयत्न डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि आपल्या अख्ख्या जगामध्ये सर्वात महत्त्वाचं घटना कुठं आहे, सगळ्या देशामध्ये घटना असतील परंतु अख्ख्या जगामध्ये एकदम महत्त्वपूर्ण घटना कुठं आहे तर ते आपल्या भारत देशामध्ये बाबासाहेबांच्या कृपेनं आपल्याला घटना मिळालेली आहे. हे आपण काम करत असतो. एक राजकीय म्हणून, मी आमदार म्हणून माझं कर्तव्य आहे की माझ्या तालुक्यामध्ये विकास करणं, ते सोडा एक साईडला, परंतु ज्या वेळेला माझ्या निप्पाणीमध्ये, आपल्या निप्पाणीमध्ये 100 वर्षाच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या धर्मपत्नी सोबत इथं येतात ना सर, धर्मपत्नीच्या सोबत इथं येतात, वराळ्यांच्या घरी त्यांनी वास्तव्य करतात. हे इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. किती लोकांना माहित आहे जरा हातवर उचला, सगळ्यांना देखील माहित आहे. तर बाबासाहेबांनी इथं येऊन काय केलं, काय बोललं आणि ज्या वेळेला इथे किती दिवस राहिलं, हे सगळं आम्ही माहिती आता मी सरांच्याकडून पण घेतो आणि कोण वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून पण घेतो आणि हे माहिती मी अजूनही डीपमध्ये संग्रह करतो. म्हणून मला हे एक विषय कळालं, खूप वर्षापासून कळालं होतं, परंतु ह्या एप्रिलला ते 100 वर्ष होणार होतं.